नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Vlogs with Pratikshaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण आनंदमय आणि खुशहाल जीवन जगत असाल. आजचा व्लॉग करण्याचं कारण म्हणजे आमच्या आयुषला आज फर्स्ट टाईम सायकलवर बसता देखील यायला लागलं आणि हाफ पॅन्डल मारता मारता थोडीशी सायकल देखील चालवता आली. त्यामुळे आम्ही एक छोटीशी पार्टी करण्यासाठी गेलो होतो. तर आजच्या व्लॉगमध्ये आयुषसाठी केलेली पहिली पार्टी या संबंधीचाच आहे. सायकल शिकलाय त्यामुळे आपण पार्टी करणार आहोत हे ऐकताच आयुष मनापासून खूप खुश होता आणि त्या खुशीतच जोशाने आणि नवीन जोमाने सायकल चालवण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही रस्त्यात जाताना मी त्याला काय खाणार आहोत असे सारखे सतत प्रश्न विचारत होते, पण तो पुन्हा पुन्हा राहून राहून फक्त वॉटरपुरी पाहिजे असं म्हणत होता. हा रस्ता थोडा चढ वळणाचा असल्यामुळे त्याच्या सायकलला धक्का मारण्याची गरज होती आणि हे धक्का मारण्याचं काम त्याची पणजी म्हणजे माझी आजी ही करत होती, कारण ही त्याची आत्ता जमलेली बेस्ट फ्रेंड अशी आहे. या पार्टीला आयुषने स्वतःहून त्याच्या फ्रेंडला देखील बोलवलं होतं. आम्ही मजा मस्ती करत तिथपर्यंत पोहोचत होतो. वॉटरपुरी म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर माझा आयुष पाणीपुरीला वॉटरपुरी या नावाने ओळखतो. आपल्या लहान मुलाने केलेला कोणताही पहिला प्रयत्न, जसं की स्वतःहून टाकलेलं पहिलं पाऊल किंवा स्वतःहून खाल्लेला पहिला घास असो किंवा बोललेला पहिला शब्द असो, हे सर्वच गोष्टी आईवडिलांसाठी मौल्यवान अशा असतात. पण बाळ जसजसं मोठं होत जातं त्या त्या वयात त्यांनी आत्मसात केलेली कोणतीही कला असली तरीही आईवडिलांसाठी ही अभिमानाचीच गोष्ट असते आणि हीच माझ्यासाठी सुद्धा होती. आयुषला आधीपासूनच गाड्यांचे खूप हौस. त्यात त्याला ट्रॅक्टर बघितलं की त्याला असं वाटतं की हे माझ्याचसाठी बनलेलं वाहन आहे आणि तो जिथे जिथे दिसेल तिथे तिथे जाऊन तो चालवण्याचा कार्यक्रम हा करून झाल्याशिवाय गप्पा बसतच नाही. आजच्या पार्टीत देखील त्याला वॉटरपुरी खायचं आहे, आपल्याला आईस्क्रीम खायचं आहे याचं भान विसरून अगदी तो ट्रॅक्टरवर जाऊन बसून मजा करत होता. इथली पाणीपुरी मुंबईत मिळणाऱ्या पाणीपुरीपेक्षा थोडी वेगळी वाटली, कारण इथे जो रगडा आपण पुरीमध्ये फिल करण्यासाठी वापरतो त्याऐवजी इथे फक्त आलूची फिलिंग फिल केली जाते, त्यामुळे याची चव थोडीशी वेगळी असते.
इथे पाणीपुरी खाण्याची ही पद्धत खूप छान वाटली. ग्लासमध्ये पाणीपुरीचं पाणी. पाणीपुरीची चव छान वाटली, पण मी ज्या ठिकाणी पाणीपुरी खाल्ली त्या ठिकाणी मायनस पॉईंट द्यायचं म्हणजे इथे सुकापुरी मिळतच नाही, त्यामुळे थोडंसं वाईट वाटलं. पाणीपुरी खाल्ल्यानंतर इथे लगेच चाट बनवायला घेतलं होतं. ते बनताना पाहून ते न खाण्याचा मोह आवरलाच नाही, त्यामुळे ते देखील खाऊन ट्राय करून पाहिलं. पाणीपुरीसाठी वापरण्यात येणारा रगडा, त्यालाच तडका देऊन थोडंसं पाणी घालून रस्सा टाईप करून त्याच्यावरती कांदा, शेंगदाणे, शेव, कोथिंबीर टाकून एका कटोरीत सर्व करण्यात येतं. त्यालाच इथे चाट असं म्हणतात. हे खाण्यासाठी एकदम गरम असतं, त्यामुळे त्याची चव अगदी छान लागते. थोडं तिखट जास्त असल्यामुळे आणि गरम असल्यामुळे त्याची मजा खूप छान येते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूच. पण तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि नेहमी हसत आनंदी जीवन जगा. धन्यवाद.